बऱ्याच दिवसापासून आपल्या चॅनलवरती कमेंट येत होत्या की ताई काहीतरी हेल्दी दाखवा, हेल्दी दाखवा, गव्हाच्या पिठापासून काहीतरी दाखवा. तर हेल्दी म्हणणाऱ्यांनो आजची रेसिपी फक्त तुमच्यासाठी. तर आज मी केलेले आहेत मस्त असे गव्हाच्या पिठाचे नानकटाई. अगदी घरच्या साहित्यांमध्येच होतं आणि ज्यांच्या घरी ओवन नसेल ना ते देखील ही नानकटाई खूप इझिली बनवू शकतात. खूप क्रंची आणि खूप मस्त अशी रेसिपी आहे. तर चला झटपट सुरुवात करूया रेसिपीला. सर्वप्रथम मी इथे बटर घेतलेला आहे 100 ग्राम. आता हा बटर आपल्याला फेटून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे विस्कर असेल तर तुम्ही विस्करच्या साहाय्याने फेटून घ्या आणि जर विस्कर नसेल तर अशा प्रकारचं मॅन्युअल विस्कर मार्केटमध्ये अवेलेबल आहे, त्याच्याने फेटून घ्या. आणि ते देखील नसेल तर तुम्ही हा बटर फक्त हाताने देखील फेटलात तरीही जमतं. तर 2 ते 3 मिनटं लागतात या बटरला व्यवस्थित फेटून घ्यायला. थोडंसं फ्लफी होत आला ना आपला बटर की यामध्ये घालायची आहे पिठी साखर. तर 1 वाटी अशी पिठी साखर घालायची आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित फेटून घ्या. तर मी इथे 1 वाटी घेतलेली आहे. तुम्हाला जर कमी आवडत असेल गोड तर तुम्ही थोडेसे 2-3 चमचे कमी करू शकता आणि जर जास्त आवडत असेल तर 2-3 चमचे वाढवू देखील शकता. तर आता हे व्यवस्थित फेटून घेतल्यानंतर इथे बघू शकता साखर आणि तूप म्हणजे साखर आणि बटर एकत्र झालं पाहिजे इतकं फेटून घ्यायचं. एक 5 ते 7 मिनटं लागतात. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे 1 कप गव्हाचं पीठ. तर हो फ्रेंड्स, ह्या बिस्किटमध्ये किंवा ह्या नानकटाईमध्ये आपण गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहोत. तर पीठ घातलं ना की व्यवस्थित फेटून घ्यायचं. तर विस्करच्या साहाय्याने व्यवस्थित फेटता आलं नाही तर हाताच्या साहाय्याने व्यवस्थित फेटून घ्या. त्यानंतर यामध्ये मी घातलेला आहे अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा. प्रमाण लक्षात ठेवा फ्रेंड्स, जेव्हा आपण बेकिंग पावडर घेतो ना त्याच्या अर्धा आपल्याला बेकिंग सोडा घालायचा आहे. त्यानंतर 1 चमचा व्हॅनिला इसेन्स घालायचं. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला स्किप करायचं असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर आपण मार्बल कुकीज करतोय म्हणजे 2 कलरमध्ये करणार आहोत, त्यामुळे मी इथे हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आपण नॉर्मल चपातीचं पीठ मळतो ना अगदी तसंच पीठ मळून घ्यायचं. तर इथे बघा आपला हा पहिला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. म्हणजे मी 2 भाग करून घेतलेले पिठाचे. तर एक नॉर्मल ज्या कलरमध्ये होता ना त्याच कलरमध्ये ठेवलेला आहे आणि एकामध्ये मी घातलेलं आहे म्हणजे अर्ध्या मिश्रणामध्ये मी घातलेला आहे 1 चमचा कोको पावडर आणि 2 चमचे दूध घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि म्हणजे जोवर कोको पावडर आपली व्यवस्थित मिक्स होत नाही तोवरती हे पीठ व्यवस्थित मळून घ्या. इथे आपले दोन्ही गोळे तयार झालेले आहेत. तर एक प्लास्टिकचे शीटवरती हे गोळे ठेवायचे आणि आपण जशी पोळी लाटतो ना अगदी तसंच हा रोल लाटून घ्यायचा आहे. अगदी इझिली लाटला जातो कारण आपण ह्यामध्ये बटरचा वापर केलेला आहे, त्यामुळे काही पीठ वगैरे लावायची गरज नाही फ्रेंड्स. अगदी हलक्या हाताने पातळ अशी पोळी लाटून घ्या.
आणि आता दुसरी एखादी प्लास्टिकची शीट ठेवून त्यावरती जो चॉकलेटचा गोळा तयार केला होता ना, त्याची देखील नॉर्मल आपण आधी जशी पोळी लाटून घेतली होती तशीच पोळी लाटून घ्यायची. आपण प्रथम घेतलेली आहे जी व्हाईट पोळी लाटून घेतली होती ना ती, त्यावरती चॉकलेटची पोळी ठेवून घ्यायची आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे घट्ट असा रोल तयार करून घ्यायचा. प्लॅस्टिकच्या शीट जे आपण शीट वापरणार आहोत ना त्याच्याच वापराने हलक्या हाताने प्रेस करत करत रोल तयार करून घ्यायचा. म्हणजे मस्त असं आपल्या कुकीजला मार्बल इफेक्ट येतो. बघा, मुलांना जेव्हा एखादी गोष्ट आपण देतो ना तेव्हा त्यांना ती कलरफुल दिसली पाहिजे, डोळ्यांना छान दिसली पाहिजे, तेव्हाच मुलं आवडीने एखादी वस्तू खातात. मग हेल्थच्या नावाखाली त्यांना काहीही देण्यापेक्षा
एकदम हेल्दी असे हे गव्हाच्या पिठाचे बिस्किट करून द्या. तर इथे आपल्या कुकीज तयार झालेले आहेत. सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित कट करून घेतलेले आहेत.
घ्यायची. जर कट करताना तुकडे पडत असतील तर फ्रीजमध्ये ठेवून एक 5 ते 10 मिनटं सेट होऊ द्या आणि मग हा रोल बाहेर काढा आणि मग हलक्या हाताने हे रोल कट करून घ्या. तर मी 2 वेळा 2 रोल कट करून घेतलेले आहेत. तर इथे बघा, तुम्ही हलक्या हाताने थोडंसं प्रेस करून अशा शेपमध्ये सुद्धा करू शकता किंवा जसं आपण कट केलं ना अगदी तसंच ठेवून तुम्ही बेक करू शकता. तर मी इथे 2 प्रकार दाखवलेले आहेत, बघू शकता तुम्ही. हातावर हलक्या हाताने प्रेस करून घेऊ शकता. तर आता मी एक घेतलेला आहे बेकिंग टीन. जर तुमच्याकडे बेकिंग टीन नसेल तर एखादा डिश घेतला तरी देखील चालणार आहे. तर आता बेकिंग टीनमध्ये थोड्या थोड्या अंतरावरती हे बिस्किट्स जे आपण तयार करून घेतले होते ते सेट करून घेऊया. तर फ्रेंड्स, थोडं अंतर ठेवायचं बिस्किट्समध्ये, कारण जेव्हा आपण हे बेक करणार ना तेव्हा ते थोडंसं फुलतं. तर आता इथे एक कढई ठेवलेली आहे, स्टँड ठेवलेला आहे आणि त्यावरती जे आपण बिस्किटचा ट्रे केला होता तो ठेवून घेणार आहोत. तर कढई प्रीहीट करायची काहीच गरज नाही. 5 मिनटं हाय फ्लेमवरती आणि नंतरचे 20 ते 30 मिनटं लो फ्लेमवरती ठेवायचं आणि आपला हा मस्त चॉकलेट कुकीज किंवा मार्बल कुकीज तुम्ही काहीही म्हणा, पण मुलांना खूप जास्त हे बिस्किट्स आवडणार आहेत. तर
30 मिनिटामध्ये आपले हे बिस्किट्स तयार झालेले आहेत. जेव्हा गरम असतात तेव्हा जर तुम्ही ह्याला स्पर्श केलात तर हे थोडेसे सॉफ्ट वाटतील, पण थोड्या वेळानंतर जेव्हा थंड होतात ना तेव्हा मस्त असे कुरकुरीत हे बिस्किट तयार होणार आहेत. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. तर चला फ्रेंड्स, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित. बाय.